झोपताना माझ्या सीमेवर तैनात असणारा सैनिक सैनिक आपल्या सीमेवरती तैनात आहे, त्याच्यामुळे आपल्याला आरामाची झोप भेटते. झोपताना सैनिकाची आठवण काढायची आणि जेवण करत असताना माझा शेतकरी राजाची आठवण करायची. हा, आपण सर्व शेतकरी वर्ग आहोत ना, शेतकऱ्याची लेकरं आहोत, त्याच्यामुळे कष्टाची कदर करायची, आपल्या आईवडिलांच्या कष्टाची कदर करायची आणि जीवन जगत असताना आनंदात जीवन जगायचा. कारण आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद आपला असा ह्या फुलासारखा असा सुगंध दरवळला पाहिजेत. हां, घ्या काळजी घ्या, अभ्यास करा. पुन्हा एकदा तुम्हाला नवरात्र उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा. रामकृष्ण हरी.